वरच्या एरियाची केलं हो.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज इथं हळदी कुंकवासाठी आम्ही आलेलो. तर इथं ना संध्याकाळचे आता 6:45 झालेले. तर बघा असं छान वातावरण होतं आणि इथं येता येताना एक विहीर होती बघा, आणि चिमण्यांची इतकी घरटी केलेली आहेत ना इथं, आणि त्या घरट्यांमध्ये त्यांचा चिवचिव असा आवाज.
चिमण्या थोड्या आल्या त्या ह्यात.
तर हे इतकं छान घरटं विणलेलं असतं, हे आपण हातानं विणायला सुद्धा येणार नाही, किंवा असं वाटतं की ही सगळ्याच चिमण्या इंजिनियर कशा असतील बाबांनो, असं इतकं छान त्यांचं हे काम असतं.
हाय त्या कशात कशात नको <laughs> नको, दगड माराय बसल्या त्या बसू द्या की. मांजर पण आहे.
एकदम कोरीव असं असतं, असं नाही की एक सुद्धा त्यांचे आता हे कसं गवताची वगैरे ते घरटी बनवलेले असतात, पण एक सुद्धा धागा त्याचा इकडं तिकडं असं गेलेलं नसते गवताची काडी, इतकं छान त्यांनी बनवलेलं असतं.
चिमण्यावर आहे ते
तर आता 6:45 7 झालेला होता. संध्याकाळच्या धार काढल्यानंतर इथं आलेलं होतं हळदी कुंकवासाठी, आणि नंतर संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता. तर इथं आता 5 वाजताचं अगोदरचं झाडून घेतलं. आता उलटा सगळा व्हिडिओ मी एडिट केला आहे आज, अगोदरचं नंतर आणि संध्याकाळपासून सकाळपर्यंत असं केलं. तर संध्याकाळचं झाडून झालेलं आहे, नंतर धार काढायची होती. काल थोडंसं बाहेर गेलतो, बाहेर गेलेल्या दिवशी मग लाडू मी अगोदरच बनवलेले होते. गुरुवारी आम्ही बाहेर गेलतो तर बुधवारी बनवलेले होते.
अगं हाल्या की तिला लई चावतंय.
तर लाडूच्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही बऱ्याच खूप छान छान कमेंट केल्या आणि सगळ्यांना ती रेसिपी आवडली.
सगळंच घेतोय. थोडं जवळ नाही ह्याच्यात किटलीतलं पण.
तर दूध काढून झालं आणि आज लेकरांना शाळेतनं आल्यानंतर आज पाणीपुरी खायची होती, तर परत ते गेले आटपाडीला आणि परत पाणीपुरी घेऊन आले घरी. आता पाणीपुरीचं ना ते रेडीमेडचं आणलेलं होतं मी, त्याचं पाण्याचं होतं, पण पुऱ्या ज्या होत्या तळायच्या त्या संपल्या होत्या. मग त्यांनी 2-3 पाणीपुरीचं पार्सल आणलं आणि कच्च्या पुऱ्या पण घेऊन आले, कारण एवढ्या पुऱ्या पण त्यांना खाल्ल्यासारखं वाटत नाही, त्यानंतर जेवतच नाही तेवढं ते पाणीपुरी आवडते. मग परत कच्च्या पण असतात त्या पण पुऱ्या आणायला लावल्या आणि मग त्या थोड्याशा तळून दिल्या. आणि मग ह्याचं पाणी कसं जास्त थोडंसं जास्त असलं की मग त्या पुऱ्यासोबत थोड्याशा अजून पुऱ्या तळल्या की होतं. आता पाण्याचं पण घरीच आहे, कारण बाहेरचं पाणी कसं बनवते त्यामुळं ते जास्त बाहेरचं नको वाटतं. पण कधी कधी मग आज बटाटा पण शिजवायचा वगैरे एवढं करण्यापेक्षा मग ते घेऊनच आलते. तर नंतर इथं त्यांनी पाणीपुरी खाल्ली, TV बघत बघत चालू होतं हे. पाणीपुरी असल्यावर मात्र दोघं एकत्र बसतात, नाही तर दोघांचं ना अजिबात पटत नाही.
आणि हे लाडू केलेले होते परवा, तर 2 दिवसात अर्धे संपून गेलेले आहेत. म्हणजे मुलांना ना आमच्या हे रव्याचे लाडू फार आवडतात, त्यातलं त्यात जान्हवीला. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आलत्या की हे लाडू कठीण होतात का, तर अजिबात कठीण होत नाहीत. बघा एकदम छान मऊस आहेत, मौसूद होतात. तर त्या दिवशी कसं थोडासा रात्रीचा व्हिडिओ शूट केला नाही, एवढं क्लिअर दिसत नाही आणि तिथं मी थोडासा तोडून पण दाखवलेला नव्हता, तर म्हटलं तुम्हाला हे दाखवावं. तर त्या पद्धतीने करून बघा, छान होतात. फक्त करताना आपली पाक थोडासा व्यवस्थित आणि रवा व्यवस्थित भाजला की लाडू अजिबात बिघडत नाहीत. तर इथं ना माझ्या मावस नणंद आहेत, त्या गुजरातला असतात, तर त्यांच्या दरवर्षी ना राख्या येतातच, पण राखीसोबत ना ही चिठ्ठी मात्र कायम असते, जी की पहिली पत्र वगैरे आपण लिहायचो ना त्या पद्धतीचं. आणि हे वाचायला मात्र फार आवडतं. तर प्रत्येक वेळी त्यांचं म्हणजे राखी पाठवताना त्यासोबत हे पत्र नेहमी असतं आणि राखीपेक्षा ना ते पत्र वाचण्यामध्ये ते खूप भारी वाटतं, कारण अशी पत्र आता कधी वाचायला भेटत नाहीत. आणि आज जेवणामध्ये होतं आळूची वडी, ठेचा आणि डब्यासाठी छोले बनवलेले होते. तर आज टिफिनला पण छोलेची भाजी होती, तर टिफिन त्यांचं भरून दिलं. आणि हे सकाळचे मग 8 वाजता जातात बरोबर बसनं. मग मुलं गेल्यानंतर परत स्वयंपाक करून घेतला नाही, स्वयंपाक माझा नाही, थोडाफार चपात्या राहिल्या होत्या, बाकीचं करून घेतलं, चपात्या ठेवल्या होत्या. पण अगोदर म्हटलं हे झाडून घ्यावं, झाडून पुसून घेतलं. थोडासा वेळ होता, मुलं कसं मुलं जातात त्यामुळं सकाळचं 6:30 वाजताच मला किचनमध्ये यायला लागतं खाली आवरून. तिथून मग 6:30ला 8पर्यंत त्यांचं 1-1.5 तास तरी त्यांचं काय नाश्ता, जेवण, डबं, केस बांधायचे ह्यात वेळ जातो. मग ती गेल्यानंतर परत बाकीचं थोडं भाज्या करायच्या राहिलेल्या, त्यांच्या टिफिनसाठी एक केलेलीच असते. मग अजून काय करायचं असेल तर ते करायचं. कणिक सकाळचीच मळलेली असते, मग चपात्या भाकरी राहिलेलं ते परत करायचं. पण अगोदर पण सगळं किचन आवरेपर्यंत ना परत मग खूप लेट होतं. किचन म्हणजे स्वयंपाक, परत सगळ्यांना जेवायला द्यायचं, मग भांडी घासायची, कट्टा धुवायचा, मग परत पुसायला कंटाळा येतो. म्हणजे अगदी किचनमध्ये कसं बसून आता पहिलं खाली गॅस असेल तर बसून होतं, पण सकाळी उठल्यापासून 6ला किचनमध्ये 6:30ला उभा राहिल्यापासून ना 12 तरी वाजतात कंटिन्यू उभा राहूनच सगळी कामं असं होतंय. त्यामुळं आणि बसून पण आता सवय नाही, त्यामुळे बसून तर स्वयंपाक असं आपल्याला जमत नाही, पण उभा राहूनच सगळं कंटिन्यू उभा राहिल्यामुळं पाय दुखतात जरासं. तरी आता मी पायाखाली एक पायपुसणी ठेवते, टाचा माझ्या थोड्या जास्त वेळ उभा राहिलं ना थोडंसं टाचा मग ते दुखल्यासारखं होतंय. त्यामुळं चप्पल काय आपण गावाकडे तरी घरात कोण वापरत नाही शक्यतो, चप्पल वापरल्यावर पण आराम भेटतो. पण मी मग आता जिथं स्वयंपाका किचनमध्येच जास्त वेळ उभा राहतो तर तिथंच पायपुसणी टाकले, मग त्यावरती उभा राहिल्यावर मग थोडा आराम भेटतो.
नंतर झाडून घेतलं, सगळं पुसून घेतलं. मग ते झाल्यानंतर मग काय चपात्या, आता कणिक सकाळीच मळलेली होती तर चपात्या करून घेतल्या. आणि चपात्या शक्यतो जेवायच्या वेळेलाच ह्या गरम गरम असतात, सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला. आधी जास्त कधी करून ठेवत नाही. चपात्या केल्या की लगेच जेवायला देतं. नंतर एक भाकरी पण करायची होती माझ्यासाठी, मग ते चपाती झाले की भाकरी करून घेतली आणि ठेचा करायचा होता आज, तर परत भाकरी झाल्यानंतर मग ठेचा केला. ज्वारीचीच भाकरी शक्यतो असते, कारण बाजरी फक्त आम्ही संक्रांतीला आणि आपल्या दिवाळीत एक करते बघा भाकरी, त्यावेळेसच दळून आणतो. मुलांना पण जास्त भाकरीची आवड नाही तसं, आणि घरात पण आम्ही दोघंच जरा खातो, जास्त कोणाला भाकरी आवडतच नाही. मला भाकरीच आवडते शक्यतो. मी म्हणजे सकाळी तरी करते, मग संध्याकाळी कंटाळा येतो परत, मग आपल्यासाठीच एकटीसाठी करा, त्यामुळं कधी करते कधी नाही. संध्याकाळी एवढं काही नसतं, पण सकाळची असते. भाकरी होते तोपर्यंत मग हे केलं, मिरच्या धुवून मग मिरच्या, हिरवी मिरची, लसूण, आता यामध्ये ना ठेच्यात जिरं वगैरे आम्ही घालत नाही, असा साधाच ठेचा असतो. हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणा आणि लसूण थोडासा भरपूर आणि शेंगदाणा आणि कोथिंबीर घालते, एवढंच, मीठ चवीपुरतं. तर हे खलबत्त्यात वाटल्या अजून छान होतं, पण गडबड असेल तर मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेते. नंतर इथं केस बांधून द्यायचे आणि असं त्यांचं दिवसभराचं म्हणजे हे तरी थोडं थोडंच व्हिडिओ कसं शूट केलेलं असतं, पूर्ण दिवसाचं आपली कामं भरपूर असतात, सगळं दाखवायचं म्हटल्यानंतर तुम्हाला पण बोर होईल आणि व्हिडिओसुद्धा खूप मोठा होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.